सरदार वल्लभ भाई पटेल नगर के रहवासियों को ये कहना है, मैं हिंदी में इसके लिए कह रहा हूं कि सभी लोगों को ये समझना जरूरी है कि मैं क्या बोलना चाहता हूं. मैं ये बताना चाहता हूं कि पानी का हम लोग मैसेज हमेशा सुनते हैं कि पानी बचाओ, पानी बचाओ. कौन बचाएगा? मैंने ये देखा है कि हम लोग बचाते हैं क्या पानी? नहीं बचाते हैं. तो मेरी आप लोगों से एक दरख्वास्त है, विनती है कि इसके बाद आप पानी बचाने की कोशिश करें. मैंने देखा है कि हम लोग पानी नहीं बचाते, ज्यादा करके वेस्ट करते हैं. तो इस वेस्ट करने पानी को अगर हम लोग सही ढंग से यूज करेंगे, इस्तेमाल करेंगे, तो आगे आने वाले दिन भी हम लोग खुशी से मना सकते हैं.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीत आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत अंधेरी पश्चिम सरदार वल्लभभाई पटेल नगर या ठिकाणी. आपल्यासोबत उमेश पाटोळे जे आहेत, जे या विभागातले सामाजिक कार्यकर्ते आहेत. आपण जाणत असाल ज्या पद्धतीने विभागामध्ये अनेक प्रश्न असतात, पण त्या प्रश्नांना कोणतरी उचलणारा व्यक्ती असायला पाहिजे आणि जर असे प्रश्न आपण उचलले तर त्यामध्ये मार्ग निघू शकतो. आणि अशाच काही प्रश्नांना घेऊन उमेश पाटोळेजी आपल्यासोबत आहेत. या आपण त्यांच्याशी बोलूया की त्यांच्या मनात काय चाललंय आणि लोकांना काय त्यांना समज देण्याची आज गरज आलेली आहे. नमस्कार उमेश पाटोळेजी, ज्या पद्धतीने आपण गेली अनेक वर्ष समाजकार्यामध्ये आहात आणि त्याच पद्धतीने विभागातले तुमचे काहीतरी मनात प्रश्न आहेत, तर काय तुम्ही आज प्रश्न मांडणार आहात, काय सांगाल?
सर्वप्रथम अतुलजी, मी आपला आभारी आहे की तुम्ही तुमच्या चॅनलवरती बोलण्याचं मला बोलण्याची मला संधी दिली. खरं म्हणजे मी सरदार वल्लभभाई पटेल नगर म्हाडा येथे अंधेरी येथील सव्वीस वर्ष राहत असून मला काही काही गोष्टींचा इथे त्रास होतोय असं म्हणणं गरजेचं आहे. <clears throat> मुख्यत्वे करून जर एखादा प्रश्न जर तुम्ही मला विचारला तर त्या प्रश्नामध्ये पहिला प्रश्न आहे पाण्याचा. सरदार वल्लभभाई पटेल नगर या एरियामध्ये आता जनसंख्या खूप मोठी आहे, वास्ट जनसंख्या झालेली आहे आणि त्याच्यामध्ये पाण्याचा जो पुरवठा आहे तो बीएमसी अतिशय चांगला करतो. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मी बीएमसीची साईड घेतो की असं नाही, जे सत्य आहे ते सत्य बोलतो. परंतु इथे काही लोक आहेत, <clears throat> ते लोक पाण्याचा गैरवापर करतात आणि पाण्याचा पाणी वेस्ट करतात. तर या संदर्भात मला आता आपल्याशी बोलायचंय, त्या संदर्भातच मी बोलण्यासाठी म्हणून इथं आलेलो आहे.
उमेश पाटोळेजी, आपण हे जे महानगरपालिकेचा पाण्याचा जो विषय तुम्ही सांगताय हा के पश्चिम विभाग हा लागतो तुम्हाला महानगरपालिका?
हो हो मला वेस्ट के पश्चिम वेस्ट हा लागतो. आणि त्या संदर्भात अल्ले साहेबांशी, माननीय अल्ले साहेब जे आहेत त्यांच्याशी माझं मध्ये बोलणं झालं होतं. त्यांनी एक नोटीस पण मला दिली होती. काय माहिती आहे, खरं म्हणजे बीएमसी अतिशय सुंदर तरीकेने आपले पाणी वगैरे देते आम्हाला, कुठल्याही पाण्याचा तुट तुटवडा सध्या तरी नाही आहे, लोकसंख्या वाढली असली तरी. परंतु इथे काही लोक आहेत, जसं मी स्पेसिफिक करून स्पेसिफिक करून असं कोणी बोलत नाही, इथे जनसंख्या जास्त गुजराती लोकांची आहे. आणि मी असं म्हणत नाही की गुजराती लोकच फक्त पाणी वापरतात, बाकीचे लोक पाणी वापरत नाहीत, सर्वच वापरतात. पण इथल्या लोकांची जी काही नियत आहे ती इतकी खराब नियत आहे ना, मिळतंय म्हणून वापरायचं हा प्रकार चाललेला आहे. त्याच्यामुळे वेस्ट ऑफ वॉटर आणि स्टोरेजची कॅपॅसिटी प्रमाणापेक्षा जास्त असल्यामुळे इतर लोकांना त्याचा त्रास होतोय. सरदार वल्लभभाई पटेल नगर मध्ये बऱ्याचशा लोकांनी वन प्लस वन केलेले आहेत, माझं पण केलेलं आहे, खोटं बोलणार नाही. वन प्लस वन केल्यामुळे पाण्याचा पण वापर जास्त होतो, पाण्याचा वापर जास्त होतो. बीएमसी त्याला सक्षम आहे. बीएमसीने अतिशय सुंदर कारवाई केलेली आहे आणि अतिशय सुंदर प्रमाणे बीएमसी पाण्याचा पुरवठा करतं. परंतु इथे काही कम्युनिटी, मी स्पेसिफिकली कम्युनिटी असं म्हणतो की एक कम्युनिटी नाही आहे, इथे अनेक कम्युनिटीज आहेत की ज्या कम्युनिटीजच्या बद्दल बोलणं म्हणजे एका कम्युनिटीला पकडून बोलणं गरजेचं नाही आहे, सर्व कम्युनिटी आल्या. यांनी वन प्लस वन केले, त्याच्यामध्ये त्यांनी काय केलंय, वन प्लस वन केले तर वरती दोन दोन तीन तीन चार चार हजार लिटरच्या टाक्या लावलेल्या आहेत आणि आपल्या घरी बूस्टर लावलेले आहेत. त्याच्यामुळे काय होतं, हे बूस्टर लावल्यामुळे आजूबाजूला ज्यांच्या छोट्या छोट्या मशीन आहेत त्यांना पाणी मिळत नाही. बरं, या कम्युनिटी काय करतात, एकदा मशीन लावली, धुणी भांडी सर्व करून वॉशिंग मशीन लावतात. वॉशिंग मशीन मध्ये रोज चाळीस कपडे, रोज एका घरातून चाळीस कपडे, आणि बाहेरचं जे अंगण धुण्यासाठी दोन बादल्या वेस्ट करतात. त्याच्यामध्ये मध्ये सुद्धा जे घरातलं घाण पाणी आहे, जे साबणाचं पाणी आहे ते टाकून त्याच्यावरती काही दुसरं साफ पाणी न टाकता ते साफ करून बोल, म्हणजे एखादा माणूस आला चालला आणि घसरून पडला तर त्याच्याबद्दल त्यांचं कुठल्याही प्रकारचा त्यांना काही देणं देणं नाही. माझा बोलण्याचा उद्देश बीएमसीला हेच आहे, बीएमसीने एक सर्टन लिमिट हे केलेली आहे, मर्यादा ठेवलेली आहे की प्रत्येक घराला साडेसातशे का आठशे लिटर, मला एक्झॅक्टली आता आकडा माहित नाही, हा आकडा असताना सुद्धा प्रत्येक घरामध्ये चार चार हजार लिटर, दोन दोन हजार लिटर पाण्याच्या टाक्या का बसवण्यात आलेल्या आहेत? बरं, याच्याबद्दल मी बीएमसीला लेटर दिलं तर बीएमसीने ही नोटीस काढलेली आहे. आता आपण बघू शकता ही नोटीस बीएमसीची. याच्यामध्ये बीएमसीने वेस्ट ऑफ वॉटर ज्या ज्या लोकांनी केलेलं आहे आणि ज्या ज्या लोकांनी पंप लावलेले आहे त्यांना उखडून काढण्याचं किंवा काढण्याचं हे केलेलं आहे. त्यांनी लिखितमध्ये मला दिलेलं आहे की त्यांचं उघडून काढा. परंतु आपली नियत तशी नाही, कारण जितके लोक माझ्या आजूबाजूला राहतात ते माझे भाऊबंदच आहेत, त्यांच्याबद्दल मला कुठल्याही प्रकारचं हे नाही. परंतु जर तुम्ही वारंवार जर या गोष्टी करत असाल तर त्याच्यावरती काही ना काहीतरी तोडगा काढणं गरजेचं आहे. अर्थात अर्थात माझ्या घरचंच मी एक उदाहरण देतो तुम्हाला. बीएमसीचं पाणी आमच्याकडे नऊ वाजता येतं. नऊ वाजता पाणी आल्यानंतर सुद्धा मला घरी साडेबारा वाजता पाणी येतं. त्याचं मुख्य कारण म्हणजे माझ्या आजूबाजूला जे काही लोक राहतात त्यांनी बूस्टर लावलेले आहे, त्यांनी वरती चार हजार लिटर टाक्या लावलेल्या आहे. या चार हजार लिटर टाक्या भरेपर्यंत ते लोक आपलं बूस्टर बंद करत नाहीत. त्यामुळे काय होतं, आम्ही जर मशीन लावल्यानंतर आमच्या मशीनला पाणी येतं, उलट आमची मशीन जळून जाते. हे तीन वेळा मी मशीन रिपेअर केलेली आहे या मला मला वाटतं दोन महिन्याच्या काळामध्ये. याचं मुख्य कारण काय आहे की हे जे लोक आहेत, हे ह्या लोकांचं या लोकांचं मी आता म्हणेन की यांची तहानी भागतच नाही. जितके पाणी प्यावे तितके कमी आहे यांना. खरं म्हणजे माझा बोलण्याचा उद्देश असा आहे की कोणावरती मला हे नाही करायचं, पण आजच्या घडीला जर तुम्ही बघणार असाल तर पाणी हे खूप महत्वाचं आहे. पाण्याचा वापर हा विचार करून करणं गरजेचं आहे. माझं जनतेला हात जोडून विनंती आहे, प्रत्येक जनतेला, की बाजूच्यांचा पण विचार करा, पाणी वाचवा. आज जर पाणी तुम्हाला मिळालं तर उद्या मिळेल की याची गॅरंटी नाही. बीएमसीची पण कॅपॅसिटी खूप लिमिटेड आहे. तेव्हा माझं सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपण जितक्या कमी प्रमाणात पाणी वापराल आणि इतरांना पण त्यांना देण्यासाठी मदत करा, हीच आपल्या सर्वांना नम्र विनंती. तो मेरा सरदार वल्लभ भाई पटेल नगर के रहवासियों को ये कहना है, मैं हिंदी में इसके लिए कह रहा हूं कि सभी लोगों को ये समझना जरूरी है कि मैं क्या बोलना चाहता हूं. मैं ये बताना चाहता हूं कि पानी का हम लोग मैसेज हमेशा सुनते हैं कि पानी बचाओ, पानी बचाओ. कौन बचाएगा? मैंने ये देखा है कि हम लोग बचाते हैं क्या पानी? नहीं बचाते हैं. तो मेरी आप लोगों से एक दरख्वास्त है, विनती है कि इसके बाद आप पानी बचाने की कोशिश करें. मैंने देखा है कि हम लोग पानी नहीं बचाते, ज्यादा करके वेस्ट करते हैं. तो इस वेस्ट करने पानी को अगर हम लोग सही ढंग से यूज करेंगे, इस्तेमाल करेंगे, तो आगे आने वाले दिन भी हम लोग खुशी से मना सकते हैं. तो इसके लिए मेरी आप लोगों को विनती है, पानी का सही ढंग से इस्तेमाल कर लीजिए.